नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या muktai agro services YouTube चॅनलमध्ये. तर आत्ता एक 4 दिवसातच आपण एप्रिलमध्ये पदार्पण करत आहे आणि साधारण आत्ता एक 30 ते 40% शेतकऱ्यांच्या कांदा लागवडी, कांदा काढणी ही आवरत आलेली आहे आणि साधारण एक आणखीन 15 दिवसात एक 70 ते 80% कांदा काढणी आवरणार आहे. तर आता शेतकऱ्यांचे जे कांदा रान हे जे रिकामे होत आहे आणि इकडं अजून तरी पाणी एक बऱ्यापैकी टिकून आहे. तर शेतकऱ्यांचं एक आहे की शेतकऱ्यांना एक पुढच्या 1 ते 1.5 महिन्यात कोणतं पीक आहे की जे असं कोणतं कॅश क्रॉप आहे की जे शेतकऱ्यांना एक कमी दिवसात एक चांगला पैसा देऊन जाऊ शकतं. या हिशोबाने शेतकरी आता कोथिंबीर लागवड ह्या पिकाकडे सध्या लक्ष केंद्रित करत आहे. बऱ्यापैकी शेतकरी हे ज्यांच्याकडं पाण्याची अवेलेबिलिटी चांगली आहे, ज्यांच्याकडं पाणी चांगल्या मुबलक प्रमाणात आहे, असे बऱ्यापैकी शेतकरी हे कांदा काढणी केल्यानंतर एक कमी दिवसात जर रेट चांगले असेल तर चांगले पैसे देऊन जाणारे पीक म्हणून कोथिंबीरीची लागवड करत असतात. तर ह्या कोथिंबीरीची लागवड करत असताना कोथिंबीरीत येणाऱ्या कोणत्या कोणत्या अडचणी आहे किंवा आपण त्यांवर कशा प्रकारे मात करू शकतो किंवा आपण कोथिंबीरीचं एकदम क्वालिटी उत्पादन घेण्यासाठी काय करू शकतो, या सगळ्या गोष्टींचा आज आपण एक प्रामुख्याने विचार करणार आहे. तर जो पहिला जो प्रश्न आहे महत्वाचा की कोथिंबीर लागवडीसाठी कोणत्या वाहनाची निवड केली गेली पाहिजे, तर तसे एकंदरीत जे कोथिंबीरीचे सगळे वाहने हे वर्षभर लावले जातात, सर्व वर्षभर चालतात सुद्धा. परंतु तरी आता एप्रिल किंवा जे मार्च एंडिंग चालू आहे, एप्रिल आहे आणि ही पुढं साधारण 1 ते 1.5 महिना अगदी एप्रिल एंडिंग मे याच्यात दम धरणारा वाण असा आपल्याला कोणता आहे आणि आपल्याला त्याच वाणाची लागवड करायची. तर मला माहीत असलेले आणि जे मी आजपर्यंत अनुभवातून एक चांगले रिझल्ट भेटलेले जे वाण मी त्यांची माहिती सांगणार आहे. याच्या व्यतिरिक्त तुमच्या भागात जर वेगवेगळे वाण लावत असेल तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर आमच्या भागात एक चांगल्यापैकी पैकी चालणारे म्हणजे जेके आनंद ही जी कोथिंबीरीचा वाण आहे ही एक मोठ्या प्रमाणात लावलेली जाते. त्याचसोबत जे ईस्ट वेस्ट कंपनीचा रामसेज आहे, त्यासोबतच आपलं सुरभि असेल नामधारी सीड्सचा, तर ह्या 3 वाणांचा आमच्या भागात एक मोठ्या प्रमाणात वापर केला जातो आणि यांचे रिझल्टही आपल्याला चांगले भेटतात. आपल्याला अशा प्रकारे वाण लावायचं आहे की ज्या वाणामध्ये कोणत्या प्रकारची भेसळ नसणार आहे. भेसळ म्हणजे काय, तर कधी कधी कोथिंबीरमध्ये कधी कधी आपल्याला गाजर गवत खूप मोठ्या प्रमाणात आलेलं दिसतं. तर ह्या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहे. रेट पुढे लावल्यानंतर रेट राहतील किंवा नाही राहतील, पण जर अशा भेसळीमुळे जर शेतकरी जर फसवला गेला तर त्याचं जर रेट असले तर मोठ्या प्रमाणावर नुकसान होऊ शकतं. त्यामुळे एक चांगल्या कंपनीचं दर्जेदार वाण निवडा. आता मी तुम्हाला ह्या ज्या 3 वाण सांगितले हे छाननी विभागात येतात, म्हणजे हे हायब्रिड गावठी क्रॉस वाण असतात. तर काही शेतकरी एक 4-5 गुंठे कधी कधी लागवड करत असतात किंवा एक अगदी थोडी लागवड शेतकऱ्यांना करायची, तर ते शेतकरी आपली गावठी जो घरगुती जी कोथिंबीर असते त्याचं बियाणं टाकू शकतात किंवा एक दुकानामध्ये आंध्रा गोल्ड नावाने एक गावठी कोथिंबीरीचं बी भेटत असतं, तर तुम्ही त्याची लागवड करू शकतात. त्या बियाणाचा एक घेतल्यानंतर एक थोडा चुरा करायचा आणि चुरा करून तो लावत चला. त्याने काय होतं की आपल्या जी लागवड केल्यानंतर कोथिंबीर आहे त्याचं जे वरचं टर्पल आहे ते जर फुटल्यानंतर ते उगवण्यास चांगली मदत होते. बरेच शेतकऱ्यांचा प्रश्न, कधी कधी प्रश्न हा असतो की कोथिंबीरचं जे बी आहे ते भिजून लावलं तर चालेल का? तर भिजून लावल्याने हा एक असा फायदा होतो की आपल्याला उतार हा एकसारखा भेटतो, एकाच वेळी भेटतो. आणि जर तुम्ही भिजून नाही लावलं तर आता हीटमध्ये जास्त उष्णता असल्यामुळे एकंदरीत आपल्याला 12व्या 13व्या दिवशी अगदी 14-15 दिवसापर्यंत जर्मिनेशन होताना दिसतं. तर भिजून जर लावलं आपण बी तर आपल्याला एक 7व्या 8व्या दिवशी चांगल्यापैकी आणि एकसारखं जर्मिनेशन दिसतं. त्यामुळं कोथिंबीरीचं बी तुम्ही भिजून जरी लावलं तरी अतिउत्तम आहे. भिजून लावताना कसं आहे की जे आपलं बी आहे ते आपण रात्री भिजत घालायचं, सकाळी ते पाण्यातून काढायचं आणि एक सुकत घालायचं आणि त्यानंतर ते लावून द्यायचं. तर कोथिंबीरीसाठी आपण आता पुढे बघणार आहे की तणनाशकाचा वापर कशा प्रकारे करायचा आहे. तर कोथिंबीरीसाठी तणनाशक आपण समजा कोथिंबीरीचं बी लावलं तर बी लावल्यानंतर कोरड्यामध्ये आपण पेंडामेथिलिन नावाचं जे कंटेंटचे जे तणनाशक येतात की जे BSFचं स्टॉम्प एक्स्ट्रा नावाने येतं, UPL company दोस्त सुपर येतं, ह्या पेंडामेथिलिनचं कोथिंबीर लावल्यानंतर कोरड्या रानात फवारणी करू शकतो, म्हणजे पाणी देण्याच्या अगोदर. तर त्याचं जे प्रमाण आहे ते 700 मिली एकरी, 700 मिली एकरी म्हणजे तर एक 20 लिटरच्या पंपाला 70 मिली आपल्याला घेऊन त्याची फवारणी करायची आहे. आता हे झालं की आपण समजा कोथिंबीर लागवड केल्यानंतर 48 तासाच्या आतमध्ये तणनाशक मारू शकतो. आणि एकंदरीत कोथिंबीरीचं जे पिरियड आहे एक 55-60 दिवसाचा किंवा 45, 55, 60 दिवसाचा. तर ह्या कोथिंबीरीच्या पिरियडमध्ये आपल्याला परत तण नियंत्रण करण्याची गरज पडू नये म्हणून आपण समजा कोथिंबीर लागवड केल्यानंतर एकदा कोरड्यात तणनाशक मारू शकतो. त्याचनंतर आपण एक आंबवणी दिल्यानंतर किंवा एक 3 ते 4 दिवसाच्या आतमध्ये त्याला कोथिंबीर लगेच गोल आणि टरगा, गोल लिटरला अर्धा मिली, टरगा लिटरला अर्धा ते 1 मिली पर्यंत 1 लिटर पाण्यास घेऊन फवारणी करू शकतो, की ज्याने जे आपण पाणी दिल्यानंतर जे तणाचे बीज अंकुरणार आहे तर गोलमुळे ते एक तण नियंत्रण होईल आणि एक ते 2 पानं आलेले जे तण असेल ते टरगामुळे जाईल. त्यामुळे आपल्याला पुढे 1 ते 1.5 महिन्यात जवळजवळ शक्यतो तण नियंत्रण करण्याची किंवा खुरपण्याची गरज पडणार नाही. तर कोथिंबीर लागवड करताना कोथिंबीर लागवड करण्यासाठी जी जमीन निवडायची आपल्याला ती शक्यतो काळीच निवडा. काळी निवडताना काळी कसदार आणि पाणी धरून ठेवणारी म्हणजे पाण्याचा जास्त निचरा न करणारी जमीन निवडत चला. कोथिंबीरीला खूप मोठ्या प्रमाणावर पाणी लागत असतं, त्यामुळे जी जमीन पाणी धरून ठेवते अशा जमिनीची एकंदरीत निवड करीत चला. त्याचबरोबर ज्या जमिनीला उतार नसेल किंवा पाणी दिल्यानंतर ते पाणी एक कडाला जाऊन साचत असेल किंवा वर पाणी थांबत नसेल अशी जमीन सुद्धा कोथिंबीर लागवडीसाठी निवडू नये. त्याचं कारण म्हणजे असं आहे की समजा एक उताराची जमीन असेल तर ती जिथे उंच भाग आहे किंवा जिथे आपण एक पाणी देतो तर त्या भागापासून पाणी पळत खाली जाते आणि वर ओलावा जास्त वेळ टिकून राहत नाही. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी असं आढळून आलेलं आहे की कोथिंबीर उगवण्यास किंवा तिच्या जर्मिनेशन मध्ये प्रॉब्लेम होतो. त्यामुळे ज्या जमिनीत पाणी एकसारखं बसतं अशी जमीन कोथिंबीर लागवडीस निवडावी. तर कोथिंबीर लागवडीमध्ये जो महत्वाचा पुढचा टप्पा आहे आणि जिथे खरी सर्व शेतकऱ्यांची कसरत होत असते तो म्हणजे पाणी नियोजन. तर कोथिंबीर सर्वात जास्त पाणी घेणारे पीक आहे. कोथिंबीरीला आपण कोथिंबीरीला फ्लडनं पाणी म्हणजे जे पाट पाण्याद्वारे कोथिंबीर लागवड करू शकतो. त्याचबरोबर ड्रिपवरही आपण कोथिंबीर लागवड करू शकतो. काही शेतकरी आता जे हे रेन सिस्टम आहे, रेन पाईपची जी सिस्टम आहे त्याच्यावर आता कोथिंबीरची लागवड करतात ते आणि ती सक्सेस पण करू राहिले. तर त्यामध्ये फ्लड जे इरिगेशन आपण जर कोथिंबीर करत असू तर कोथिंबीर जर्मिनेट होईपर्यंत म्हणजे कोथिंबीर उगवेपर्यंत आपल्याला एक दिवसाआड पाणी देण्याची गरज आहे. दिवसाआड पाणी देण्याची गरज आहे आणि एक कोथिंबीर उतरल्यानंतर आपण एक जमिनीच्या थोडा प्रकारानुसार एक चौथ्या पाचव्या दिवशी पाणी देऊ शकतो. पण कोथिंबीर जर्मिनेट होण्यासाठी किंवा जर्मिनेशन होईपर्यंत जमिनीत एक ओलावा टिकून राहण्यासाठी आपल्याला एक दिवसाआड पाणी देण्याची गरज आहे. त्यात आपण जमिनीत ओलावा टिकून राहण्यासाठी अशी एक उपाययोजना करू शकतो की कोथिंबीर जेव्हा आपण लागवड करत असू किंवा कोथिंबीर दुसरं तिसरं पाणी देत असू तेव्हा कोथिंबीर लागवड करताना किंवा दुसरं तिसरं पाणी देताना आपण जर युरिया फेकून दिला तर युरिया मोठ्या प्रमाणात जमिनीत गारवा टिकून ठेवण्याचं काम करत असतो. त्यामुळे आपल्याला एक कोथिंबीरीचं जर्मिनेशन आहे ते होण्यास मदत होईल. आता हे झालं फ्लड इरिगेशनचं. त्याचबरोबर आपण जे इनलाईन ऑनलाईन वर जे म्हणजे ठिबक सिस्टमवर जी कोथिंबीर करणार आहे, तर त्यात आपल्याला फ्लड इरिगेशन पेक्षाही कधी कधी जास्त पाणी लागतं. फक्त एक एक तिथं आपली शेतकऱ्याची मेहनत वाचत असते, पण पाणी तिथं खूप जास्त प्रमाणात लागत असतं. त्याचं कारण म्हणजे असं आहे का आपण जे बेड सिस्टम ठिबक वगैरे करत असतो तर तिथे काय की ती जमीन थोडी भुसभुशीत राहत असते, तिथे पाण्याचा निचरा मोठ्या प्रमाणावर होत असतो, त्यामुळं तिथे वारंवार पाणी देण्याची गरज पडत असते. त्यामुळे फ्लड इरिगेशनला एक पाण्याचं जे रोटेशन आहे तुम्ही एक उतरेपर्यंत दिवसाआड, त्यानंतर पुढे एक जमिनीच्या प्रकारानुसार चौथ्या पाचव्या दिवशी, आणि जर ठिबक आणि इनलाईन जर असेल तर तुम्हाला एक तिसऱ्या चौथ्या दिवशी पाणी द्यावंच लागतं. त्या उतरेपर्यंत तुम्ही डेली किंवा दिवसाआड देणं तुम्हाला गरजेचं आहे. कोथिंबीरीमध्ये पाणी नियोजनासोबतच पाणी देण्याची वेळ ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट असते. कसं आहे की कोथिंबीर जनरेट होईपर्यंत कोथिंबीरला आपण दिवसाही पाणी देऊ शकतो. म्हणजे की आता आपण जे कोथिंबीरची लागवड आहे, हा जो पिरियड आहे हा आहे मार्च एंड किंवा एप्रिल स्टार्टिंग. आत्ताही हीट खूप मोठ्या प्रमाणावर आणि सध्याची जी म्हणजे जी लाईटची परिस्थिती आहे की 8 दिवस दिवसा आणि 8 दिवस संध्याकाळी, ह्यामध्ये आपण कोथिंबीरीला दिवसा एक जर्मिनेशन होईपर्यंत म्हणजे कोथिंबीर लावल्यापासून 10 ते 12 दिवसापर्यंत जोपर्यंत आपल्याला ती जमिनीच्या वर दिसत नाही तोपर्यंत आपण कोथिंबीरीला कधीही पाणी देऊ शकतो. दिवसाही उन्हाचंही कधीही पाणी देऊ शकतो, काही अडचण येत नाही. पण एकंदरीत कोथिंबीर जर्मिनेट झाल्यापासून पुढे आपण कोथिंबीरला फक्त रात्रीचंच पाणी दिलं गेलं पाहिजे, दिवसा पाणी देऊ नये. किंवा जर यदा कदाचित आपल्याला रात्रीच पाणी देणं शक्य झालं नाही तर आपण कोथिंबीरीला सकाळची जी वेळ आहे, सकाळच्या वेळेत साधारण 11, 11:30, 12 वाजेपर्यंत म्हणजे एक जे आपली जमीन आहे ती जे सूर्यप्रकाशाने जोपर्यंत तापत नाही, ह्यो जो कालावधी 11, 11:30, 12 वाजेपर्यंत तोपर्यंत आपण कोथिंबीरीला पाणी देऊ शकतो. त्यानंतर जर कोथिंबीरीला पाणी दिलं त्याचे परिणाम आपल्या कोथिंबीरीवर दिसू शकतात. कोथिंबीरला हीट स्ट्रोक होऊ शकतो, म्हणजे पाणी पिवळे पडणे, होरपळणे, जळणे अशा प्रकार त्यात दिसून येतात. त्यामुळे कोथिंबीरला पाणी हे रात्रीचं किंवा सकाळच्या वेळेस, संध्याकाळचे म्हणजे जे 4-5च्या पुढे लोक बोलतात त्याही वेळेस कोथिंबीरीला पाणी देऊ नये. दुपारची जमीन तापलेली असते आणि एक 4-5च्या वेळेस जरी पाणी दिलं तरी ते आपल्या जमिनीतनं हीट रिलीज होत असते. त्यामुळे कोथिंबीरीला पाणी हे शक्यतो रात्री किंवा सकाळच्या वेळेस देण्याचा प्रयत्न करावा. तर कोथिंबीर पिकात जो पुढचा मुद्दा आहे की खत नियोजन, तर कोथिंबीर पिकाला विशिष्ट असं जास्त प्रमाणात खत लागत नसतं, तरी आपण कोथिंबीरीचं एकंदरीत क्वालिटी आणि जे व्यापाऱ्यांना आकर्षण जे असतं की कोथिंबीर जी लुसलुशीतपणा आणि त्यात जी क्वालिटी चमक ती होण्यासाठी आपण जे स्प्रे आणि खत नियोजन कशा प्रकारे केलं पाहिजे. तर कोथिंबीरीला एक लागवडीच्या वेळेस रानबांधणी करताना किंवा लागवडीच्या वेळेस जमीन गारवा पकडून ठेवण्यासाठी कोथिंबीरींना एक चांगल्यापैकी जर्मिनेशन देण्यासाठी आपण एक रानबांधणी करतानाच एक युरिया जर जमिनीत कालवून दिली तर त्याचा आपल्याला एक जमीन ओलावा धरून ठेवण्यासाठी चांगल्यापैकी आपला रिझल्ट येताना दिसतो. त्याचबरोबर कोथिंबीरीला एक उगवल्यानंतर आपण 24-24चा डोस अवश्य टाकावा. या व्यतिरिक्त 24-24 स्टार्टिंगला रानबांधणी करताना युरिया, नंतर 24-24 या दोन खतांचा सोडून शक्यतो कोथिंबीरीला दुसऱ्या खतांची गरज पडत नाही. तर 24-24 एकरी 2 बॅग अशा प्रमाणात वापरलं गेलं पाहिजे. 24-24 किंवा आपण जे युरिया जरी आपण समजा कोथिंबीर उगवल्यानंतर टाकत असलो तरी ते टाकताना एक कोथिंबीर थोडी जास्त मोठी झाल्यानंतर टाकणं टाळावं. कोथिंबीर लहान असतानाच टाकावी, जेणेकरून जे आपण खत वरून जे फेकून देणार आहे तेव्हा ते कोथिंबीरीला स्कॉर्चिंग करणार नाही किंवा त्यावर पडल्यावर त्याचे डाग वगैरे दिसणार नाही. यामुळे कोथिंबीर थोडं लहान असतानाच लवकर थोडे खत देण्याचा प्रयत्न करावा किंवा पाण्यात विरघळून जर टपाद्वारे वगैरे आपण कशाद्वारे सोडू शकलो, काही सिस्टम करून सोडू शकलो तर तेही अतिउत्तम आहे. तर हे झालं की खत नियोजन. खत नियोजनामध्ये आपण रानबांधणीच्या वेळेस युरिया, नंतर 24-24 यासोबत आपण स्प्रे, कोथिंबीरीला खूप जास्त स्प्रे उन्हाळ्यात तरी लागत नाही, पण एक 3 स्प्रे की ज्याने कोथिंबीरीची वाढ चांगली होईल, तिला लुसलुशीतपणा चांगला येईल, तिची एकंदरीत जी मांड आहे किंवा जी जाडी आहे ती चांगल्या प्रमाणावर होईल, ती जास्त दिवस हिरवी राहील, तिची पत्ती जाड होईल आणि ती एक व्यापारी वर्गाला जे भाळवण्याचं काम करेल. अशा प्रकारे करण्यासाठी आपण एक 3 स्प्रे, तर एक कोथिंबीर एक 4 ते 5 पानं आल्यानंतर तिचं पान थोडं थोडं तुम्हाला चांगल्यापैकी असे मोठं होताना दिसल्यानंतर साधारण एक 25 ते 30 दिवसाची कोथिंबीर असताना आली का एकरी 20 लिटरच्या पंपासाठी आलिका लिटरला 10 मिली, त्याचसोबत कोणतंही एक सीवीड, त्यात तुम्ही बायोझाईम किंवा बायोविटा एक्स हे लिटरला 2 मिली आणि त्याचसोबत तुम्हाला घ्यायचं Z78 हे बुरशीनाशक जे 1 लिटरला 2 ग्रॅम, म्हणजेच एकंदरीत 10 मिली आलिका पंपासाठी 30-40 मिली कोणतंही सीवीड किंवा बायोझाईम बायोविटा 40 मिली पंप प्रतिपंप, Z78 एक 40 ग्रॅम प्रतिपंप, ह्या अशाद्वारे घेऊन एक संध्याकाळी किंवा सकाळच्या वेळेस आपल्याला फवारणी करायची आहे. त्याचबरोबर आपण दुसरी फवारणी ही पहिल्या फवारणीच्या एक 8 ते 10 दिवसांनंतर कराटे लिटरला 1 ते 1.25 मिली म्हणजे 20 लिटरच्या पंपासाठी 20 ते 25 मिली कराटे घ्यायचे. त्यासोबत आपल्याला कोणत्याही कंपनीचं अमिनो ॲसिड, जसं सिजेंटा कंपनीचं इसाबिन येतं, PI इंडस्ट्रीजचं अमिनो ग्रो ॲक्टिव्ह येत असेल, कोणत्याही कंपनीचं तुम्ही इसाबिन घेऊ शकता, अमिनो ॲसिड घेऊ शकता, ज्याने आपल्या कोथिंबीर पिकाची एक चांगल्या प्रमाणात वाढ होत असते. त्याचा उष्णतेचा त्यावर जो ट्रेस पडतो त्या ट्रेसपासून अमिनो ॲसिड आपल्याला ट्रेसमधनं कोथिंबीर पिकाला बाहेर काढण्यासाठी मदत करत असतं. त्यामुळे लिटरला 1 लिटर पाण्यासाठी 1 ते 1.25 मिलीने आपल्याला कराटे घ्यायचे. त्याचसोबत अमिनो ॲसिड ज्या कोणत्या कंपनीचं घेशाल तुम्ही 2 ते 2.5 मिली प्रति लिटर, आणि त्याचबरोबर आपल्याला एक बुरशीनाशक वापरायचं आहे, त्यात तुम्ही अँट्राकॉल घेऊ शकता, एक 2 ते 2.25 2.5 ग्रॅम पर्यंत अँट्राकॉल घ्यायचे. अशा पद्धतीनं औषध घेऊन दुसरी फवारणी आपल्याला करायची आहे. आणि एक साधारण 40 ते 45 दिवसाच्या दरम्यान आपल्याला एक तिसरी फवारणी घ्यायची आहे. ही फवारणी अत्यंत महत्त्वाची आहे, जी कोथिंबीरीचं एक चांगल्या बाजारात भवितव्य ठरवत असते. तर ह्या फवारणीमध्ये आपल्याला परत एकदा जे सिजेंटा कंपनीचं आलिका आहे, जे 20 लिटरच्या पंपासाठी 10 ते 15 मिली परत घ्यायचं आहे आपल्याला. त्याचसोबत ह्यावेळेस आपल्याला सिलिकॉन वापरायचं आहे. तुम्ही कोणत्याही कंपनी सिलिकॉन घेऊ शकतात, पण मी माझ्या जे रिकमेंडेशन नाही मला आजपर्यंत चांगले रिझल्ट भेटत आले ते म्हणजे UPL कंपनीचं गेनेक्झा आणि किंवा ॲडव्हान्स पेस्टिसाइडचं जे काजू येतं ते लिटरला 2 मिली, त्याचसोबत तुम्ही कॅब्रिटॉप अशी एक फवारणी करायची आहे. यात आले का एक 20 लिटरच्या पंपासाठी 10 ते 15 मिली, त्यात गेनेक्झा किंवा काजू जे तुम्ही सिलिकॉन घेशाल ते एक 50 मिली प्रतिपंप, त्याचसोबत कॅब्रोटॉप साधारण 60 ग्रॅम प्रतिपंप अशी घेऊन आपल्याला ही तिसरी फवारणी एक 40 ते 45 दिवसाची जी कोथिंबीर पीक असताना करायची आहे. यामुळे आपल्या कोथिंबीरीला एक चांगल्या प्रकारे चकाकी येईल, कोणतीही पाने जवळजवळ पिवळी दिसणार नाही आणि काळोखी चांगल्या प्रमाणात टिकून राहील, त्याची एकंदरीत ग्रोथ चांगली होईल. त्यामुळे आपल्याला थोडे आपल्या कोथिंबीर पिकाची किंमत भेटण्यास चांगली मदत होईल. तर आजची कोथिंबीर पिकाची माहिती तुम्हाला कशी वाटली तर ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमचे काही प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. त्याचबरोबर तुमच्या भागात कोथिंबीर पिकाची कोणते वाणांची लागवड केली जाते आणि तुम्ही आपल्या तुमच्या कोथिंबीर पिकासाठी कोणती कोणती औषधं फवारता हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.